दोन्ही पवार आले ह्याशी मला काही घेणं देणं नाही. ते सांत्वन करण्यासाठी आले, त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. मी मराठा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून मी बोलतो. संतोष देशमुख सारखा एक आमचा युवक, एक आदर्श सरपंच आणि त्याने महाराष्ट्रामध्ये त्याचं एक नाव लौकिक केलं. या संतोष देशमुखांची हत्या घडवून आणली गेली आणि हत्याचा प्रमुख आरोपी म्हणून या जो खंडणीच्या आरोपीमध्ये, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जो आरोपी आहे तो वाल्मिक कराड आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये वाल्मिक कराड याला घेण्यात यावं. या महाराष्ट्र राज्याचे पोलीस आणि टेक्नॉलॉजी एवढी तुम्हाला सांगतो, जगात वर्ल्डमध्ये त्याला सल्यूट केलं जातं. आणि या बीड जिल्ह्याचे LCP 4 दिवस झालं पुण्यामध्ये एका हॉटेलमध्ये मटण खाऊन झोपलेले आहेत. कारण का इथल्या बीडच्या वरिष्ठांनी त्यांना आदेश दिला नाही की सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांना अटक करा म्हणून. नुसतं पथक रवाना केलंय. अहो, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काल सभागृहात स्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे. हे एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे आणि या महाराष्ट्र राज्याच्या पोलिसावर आमचा विश्वास आहे. आणि हा वाल्मिक कराड कोण आहे? हा कोण? ह्याला का पकडू शकत नाही? कारण का तो इथल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या करू शकतो. तो कोण आहे? इतकी दहशत, इतकी गुंडगिरी, ही गुंडगिरी कुठेतरी मोडून काढण्यासाठी महाराष्ट्र सरकारची प्रतिमा तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये जर सुधारायची असेल तर सुदर्शन घुलेचा एन्काउंटर करावा अशी मी मागणी करतो. कारण का सुदर्शन घुलेवरती मोका अंतर्गत कारवाई करावी. आणि मुख्यमंत्र्यांनी सभागृहात भाषण केल्यावर तिथल्या माता माऊलींनी फटाके वाजवलेत. किती क्रूर गुंड असेल आणि याला पोसण्याचं काम हा वाल्मिक कराड करत होता. या वाल्मिक कराडने बीड जिल्ह्यामध्ये 2000 लोकांवर 307 गुन्हे दाखल केलेत. अरे, 200 पेक्षा मर्डर घडवून आणलेले आहेत. अहो, ह्याला जर तुम्हाला सांगतो, याचं नार्को टेस्ट केले, अनेक गुन्हे ओपन येतील. अरे, याचा वाल्मिक कराडचा आका सुद्धा याच्यामध्ये येईल. माझी विनंती आहे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पोलीस महासंचालक जो यांचं नाव आहे आणि हे तुम्हाला सांगतो, गुन्हा तडासी लावला पाहिजे. एकनाथ शिंदे साहेब आणि या सर्वांनी ही तडासी लावा अशी आम्ही विनंती करतो. 2 दिवसांनी मराठा क्रांती मोर्चाची मुंबई येथे आम्ही बैठक लावलेली आहे. जर 2 दिवसाच्या आत वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला अटक जर नाही केली तर महाराष्ट्र बंद करण्याचं सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतो त्या बैठकीमध्ये ठराव मांडू.
मात्र यामध्ये त्यांनी डायरेक्टली पुरावे जर मिळाले तर त्यांना देखील आम्ही शासन करू, कडक कारवाई करू असं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. काय म्हणता?
अहो, 100% पुरावे आहेत. तुम्ही सुदर्शन घुलेला अटक करा, वाल्मिक कराडचे फोन जप्त करा, त्यावेळेला लगेच लक्षात येतं. आणि पोलिसांकडे सगळे यंत्रणा आहे, टेक्नॉलॉजी आहेत, ते सगळं तुम्हाला येईल. वाल्मिक कराड कुठं पळून जाऊ शकतो? कसं काय तुम्हाला सांगतो, त्याला कोण अभय देते? त्याला अटक करावी अशी मी मागणी करत आहे.
मात्र.
प्रचंड लोकांचे नाराज आहे. मी बोलत नाही, सगळा ही बीड जिल्हा परिसर म्हणतोय की हा वाल्मिक कराडला अटक झाली पाहिजे, हा वाल्मिक कराड मास्टर माइंड आहे. मी म्हणत नाही, मी सोलापूर जिल्ह्यातला संतोष देशमुख आमच्या कर्मभूमीतला आहे, जन्मभूमी, सॉरी, जन्मभूमी तिथल्या, कर्मभूमी जरी बीडमधली असली तर संतोष देशमुखला न्याय मिळण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील सुद्धा हे प्रकरण तडासी त्याच्या आरोपींना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही हे पाठपुरावा करू. या बीड जिल्ह्याला बिहार मुक्त होण्यासाठी जर कुणीही प्रकरण तुम्हाला सांगतो तडास लावण्याचं काम करत असेल तर सुरेश अण्णा धस यांचं सुद्धा आम्ही जाहीर आभार मानतो की सुरेश अण्णा निर्दयपणे बोलत आहेत आणि भूमिका मांडत आहेत. त्यामुळं हे प्रकरण कुठल्याही प्रकारे दाबण्याचा प्रयत्न जर कुणी केला तर महाराष्ट्रातील मराठा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार.